ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी घडवलं अशा आपल्या आईवडिलांना शेवटपर्यंत सन्मानाने जगावं असे आवाहन बटूंना भाजप जिल्हाध्यक्ष तथा ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. महाराष्ट्र ब्राह्मण सभा खामगावच्या वतीने ब्राह्मण सभा मंगल कार्यालयात सामूहिक उपनयन संस्कार सोहळा पार पडला. यावेळी ते बोलले होते. आज दिनांक सहा मे रोजी महाराष्ट्र ब्राह्मण सभा या सोहळ्याला आदरणीय परमपूज्य दिढे मामा विशेष आशीर्वाद मूर्ती म्हणून उपस्थित होते. यांच्यासह माजी मंत्री शोभा फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसंघाचे जिल्हा संघचालक बाळासाहेब काळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, माजी आमदार दिलीप सानंदा, माजी नगराध्यक्षा अलकादेवी सानंदा, मुक्तेश्वर कुलकर्णी, महाराष्ट्र ब्राह्मण सभा खामगावचे अध्यक्ष ॲडव्होकेट शेखर जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भगवान परशुराम, परमपूज्य नाना महाराज व परमपूज्य आगाशे काका यांच्या प्रतिमेचे ॲडव्होकेट फुंडकर यांनी पूजन करून दर्शन घेतले. तसेच परमपूज्य श्री दिढे मामा यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचे आशीर्वादरूपी मार्गदर्शनाचा लाभ घेतला. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की, व्रतबंधच म्हणजे मुलांच्या आयुष्यातील महत्त्वाचा संस्कार आहे. ज्यांनी आपल्याला जन्मापासून योग्य संस्कार दिले अशा आई-वडिलांचा तसेच गुरुजनांचा सन्मान करावा व आपले संपूर्ण आयुष्य आनंददायी जगावे. तसेच परमपूज्य गुरुवर्य धिडेमामांनी सांगितल्याप्रमाणे गायत्री मंत्राचा दररोज जप करावा असे आवाहन त्यांनी बटूंना केले. तसेच महाराष्ट्र ब्राह्मण सभा खामगावचे सर्व पदाधिकारी सहकारी दरवर्षी समाजातील गरजूंसाठी असे सामूहिक उपनयन संस्कार थाटामाटात करते, हे प्रशंसनीय आहे असेही ते म्हणाले. यावेळी या सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्व बटूंना भेटून त्यांना आशीर्वाद तसेच शुभेच्छा दिल्या. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.